शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आज आपल्याला दोन तीनच दिवस राहिले काचे म्हणजे खायचे, आपल्याला कामं करायचे राहते, मामोर कामं राहते नेटाचे. मग तांबट्याचे काम म्हणजे वीस पंचवीस किलोचं कॅरेट राहते. आता तुम्ही म्हणशील बाबा हा कुणी का वळाला तू वळालो <laughs> म्हणजे असं आहे का आपल्याला कामं करायचे राहते, आलं का लक्षात. मग आपण काय दारू पिते नाही का नाईन्ट्या मारते नाही, आणि आपले हाडकं काडकं जसं तांबट्याचं कॅल्शियम कमी होतं तसं आपलंही कॅल्शियम कमी होतं, आलं का लक्षात. म्हणून आपल्याला दोन तीन दिवस आहे आपल्याजवळ, आलं का लक्षात. उद्या परवा पोळा आहे वाटतं, आणि त्याच्यानंतर असे दोन तीन दिवस आहे. तर ह्या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला आपली आपली तोडताड चालू करावं लागेल. मग मी आता आणले घरी चिकन, हं तर त्याचे त्याची recipe तुम्हाला टाकणार आहे मी. म्हणजे आपण काय लयच लयच भारी करून खातो असं काही नाही, हाय आपलं तुमचं आमचं सेम टू सेम आहे, कारण की प्रश्नच येत नाही आपला शेतकरी वर्गाचा, आलं का लक्षात. त्याच्यामुळं काय आहे आपल्याला जे दोन तीन दिवस आहे एवढ्या दोन तीन दिवसामध्ये काय तोडताड करायची, खाऊन घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. परत मग आपण देवला शिवणार दोन चार दिवस, मग हरताळका येईल, मग गणपती येईल, मग नवरात्र येईल, मग आपलं आपण खाणार नाही. मग एवढ्या दोन तीन दिवस आहे ना हायगे करायची नाही, टिचवा टिचवी करून घ्यायची तोडताड, आलं का लक्षात. या बाई इथं मी ना आता ह्या वावरात उभा आहे ना, इथं आहे ना आपण दहा फुटावरती बोध वडेली दिसते का तुम्हाला, हे दहा फुटावर हे दीड पावणे दोन बिघे वावर आहे. काही कारणास्तव नाही जमलं आपल्याला लवकर तांबटी लावायची, पण मग आता आपण लावणार आहे तांबटी. भावाचं पाहतोची काय होईल तेव्हा खरं. जेव्हा आता हा Dada बाबा जेव्हा दनादन दनादन दिसतं ना हे ढग, हा जेव्हा दनादन दनादन चालल तर तांबट्याचा पार खायमाना करून टाकणार आहे, पार चिरान चारान आमकन धमकन. त्याच्यापेक्षा आपण मग म्हटलं सापडलं तर सापडला याला भाव, आलं का लक्षात. हा दिवाळीच्या आसपास चालू होईल असं वाटतंय मला, कारण की आता आजची तारीख मामती एकवीस आहे आणि एकवीस तारखेची आता एवढ्या दोन चार दिवसात म्हणजे आज समजा हा महिना गेलाच, हा महिना गेला तर जमाय. तर मी आज तुम्हाला आहे ना बरं ते जाऊ द्या आता, पण याच्यावर सेपरेट व्हिडिओ करू. तुम्हाला मी आज चिकनची recipe मंडळीच्या हातची टाकणार आहे, टाकणार म्हणजे डायरेक्ट डेमो दाखवणार आहे. तर recipe शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, हायगय करू नका. ओके.
आता डायरेक्ट घरीच चालू करतो कॅमेरा. शेतकरी मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले, किती वाजले? सात वाजले आणि आपल्याला आज चिकन खायचे, कारण की दोन तीन दिवस आहे आपल्याजवळ आणि दोन तीन दिवसात जेवढं दाबता येईल तेवढं दाबून घ्यायचे चिकन. आणि आता आपण या बाई एवढं चालू आहे आपली recipe. कॅमेरा मी आता उरफाटा करीतो. काय केलं याच्यात?
हळद, धन पावडर आणि मीठ टाकून मिक्स केलंय ते.
हा, मीठ मिक्स केलं का?
हम्म.
म्हणजे आमच्या भाषेत अँटीबायोटिक केलं बा आता.
हम्म.
इकडं काय आहे?
आता हे थोडं भिजून द्यायचं. हे लसूण, आलं, खोबरं, दोन टमाटे
हम्म लसूण, आलं, खोबरं, टमाट्या,
आणि दोन कांदे कापून घेतले.
दोन कांदे ओके. आता हे दहा दहा पंधरा मिनिटं असंच पडून द्यायचं. हा आपल्या चालू आहे आता गावठी. नेमकं काय करणार, भाजी करणार आहे का सुकं करणार आहे? सुकं करणार आहे. या बाय आपला प्रपंच आहे बरं का, हा असा एवढाच आहे, लय जबर नाही, सगळे याच्यातच आहे. दिसलं का? एवढ्या वरच आहे आपण, एका खोलीतच आहे सगळा कारभार. ते मी खोबरं किसायचं काम चालू आहे. एक वाटी घालायची का? सुकं करणार आहे ना?
हा.
सुकं करणार आहे. बरं आहे. शेतकरी मित्रांनो, लसूण ठेसायचं काम चालू आहे एकदम. आपल्याकडे काय खालबाता नाही, ताटलीतच चांदा म्यांदा चालू आहे. दिसलं का? हात काढ गे, दिसू दे जरासं. दोन तांबाट्या. आता कचकच कांदा कापताना गाणं म्हणू का? आपल्याला लय गाणे येते बरं का. ते देशीचं गाणं ऐकलं ना? हा.
हम्म.
सो शेतकरी मित्रांनो, आता कढईत टाकलंय आपण तेल. हा इकडं झाला निमाशे साचा तयार. आता हे चालू आहे परतायचं काम, बरोबर ना?
हा.
तोंडातून आवाजच नाही निघत. तर चिकनला झाले पंधरा मिनिटं. चिकन टाकलंय.
एकदम कडक मध्ये आणेल. मांड्या दे म्हटलं त्याला, मांड्या दोन्ही साईडच्या मांड्या घेऊन येईल कोंबडीच्या. कोंबडीच्या दोन्ही साईडच्या मांड्या आणल्या मांड्या. पाऊस चालू आहे त्याच्यामुळं नळ्या वाढायला मांडे ताकदच नाही राहिली. त्याच्यामुळे आहे ना जाकीरला म्हटलं भाऊ डायरेक्ट मांड्या दे मांड्या. जाकीर म्हणे बर ओके. आता हे ना उकडायचंय. आता थोड्या वेळानं परत कॅमेरा चालू करतो. अशी वाफ दडपायची त्याची. आता हे चालू आहे कांदा परतायचं काम. आणि ही आली आमची गुंजन. काय करते ग?
भांडे घासते.
अरे वा, कुकर मध्ये ना माझ्या नाही येत असं आहे ना, मोकळ्यात जर केला ना भारी वाटत. बाई आता तापड झाली, सणा सणावर राहिली काम. म्हणजे एक हत्यार का आणलं. आपला किचन पाहायचा कसा आहे, डायरेक्ट दुकानाचा काउंटर आहे, सगळं आहे त्याच्यात. सरक दिसू दे जरा. हे पहा, दुकानाचा काउंटरचा आपण किचन करेल. कांदा टमाट्या परतून घेतल्या. हे काय
खोबरं परतून घे.
खोबरं नाव काय? लस लसूण कुठे?
खोबरं घातलं ना त्याला,
लसूण तिकडे चिकन मध्ये. आता हे परतून घेतलं आणि हे मिक्सर मध्ये टाकू राहिले. तसा आपल्या वराटा पाटा आहे, पण आता आम्ही नाही करते एवढं कुटाणा.
निम्मच घ्यायचं,
बाकीचं काल ठेवलं.
तसं डायरेक्ट भाजीला
शेतकरी मित्रांनो, निम्म घ्यायचं, निम्म काढायला ठेवायचं आणि बाकीचं खोबऱ्यामध्ये. काय आवाज आहे मिक्सरचा. काय केलं ग आता हे?
मसाला परतोय.
परतेल मसाला टाकला का?
दळेल.
हम्म हम्म.
अहो हा मसाला दळेल आहे ना, तो तेल सुटूस तर पाठवायचा.
हा बर, आता काय चालू आहे?
थोडी हळद,
थोडीशी हळद. हे काय?
घरचा काळा मसाला
घरचा काळा मसाला किती?
तीन चमचे,
तीन चमचे. ते काय?
काश्मीरी लाल मिरची,
काश्मीरी लाल मिर्च. ह्या का काय?
तिखट लाल मिरची
तिखट लाल मिर्च
दोन चमचे.
दोन चमचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम भारी अशी ग्रेव्ही तयार होऊ राहिली आता.
हे चिकन पाणी सोडलं ना, त्याची पिवळी रशी घ्यायची अशी आणि ती अशी धरायची ना अशी टाकायची त्या ह्याच्यात. तरी सोडले हे आपण तिकडून त्याचं ते सूप काढलं ना, हा ते आता याच्यात टाकायचं.
तेल सुटलं. हम्म.
कशी मस्त तरी सोडली होती त्याला. असं
मसाल्याचा आरक उतरतो.
मसाल्याचा आराख उतरतो का?
हम्म.
बर, मस्तपैकी उलटा पालटा मस्त पालट्या दिल्या का? आता काय ग, मीठ राहिलं होतं काय?
तो उकडायपुरतंच मीठ टाकलं होतं ना, ते भाज भाजीला टाकायचं.
उकडाय पुरतच. आता ही भाजीला मस्त असा वास येऊ राहिला बरं का. आता काय करायचं?
पाच मिनिटं शिजवून घ्यायचं ते.
पाच मिनिटं परत वाफ दाड पाहिजे, पाच मिनिटं शिजून घ्यायचं. गुंजनची झाली बसायची तयारी. गुंजनचं चालू आहे कांदा कापायची तयारी. पिल्लू पण येऊन बसला तिथं. याला चालू आहे नाही का पालट्या पालट्या. वास लय मस्त येतो का भारी. चटका बसला. इकडं पोळ्या करायचं काम चालू आहे, तिकडं गुंजनचं भुजायचं काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, हे बा शंभू ये, पिल्लू बसले इथं, आमची गुंजन आहे इथं, मंडळी आहे इथं, मी आहे. आणि आपली recipe तयार होऊन ओके. हे बा असं Sukh chicken तुम्ही घरी करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी लागते. आणि आपल्याकडे दोन दिवस आहे, शनिवार आणि रविवार, एवढ्या दोन दिवसात जेवढं टिचवतील तेवढं टिचवायला लागेल आपल्याला, कारण की आपल्याला पावडरीच्या नळ्या वाढायच्या, आपल्याला कॅरेट उचलायचे, आपलं कॅल्शियम कमी होऊन द्यायचं नाही, आपल्याला डॉक्टर लोक ताजे नाही करायचे, आपल्याला आपलं शरीर सांभाळायचं आहे. <laughs> त्याच्यामुळं आपल्याला खाण्यापिण्यावर जास्त लक्ष द्यायचं आहे. आता इकडं आमचा पंडू भाऊ सुद्धा येईल असेल. पंडित बाबा येऊनच बसेल तो. पंडू त्या बा, आम्ही याचं नाव पंडित ठेवेल. इकडं पाय स्माईल. हा त्याला राग येईल, त्यांना आहे ना महिनाभर काहीच भेटलं नाही त्याला ना, त्याच्यामुळे तो राग येईल. पंडू भाऊ आहे त्याचं नाव पंडित.
तर मग ठीक आहे, व्हिडिओ जास्त मोठा होतोय त्याच्यामुळे इथंच थांबतो. सगळ्यांना जय शिवराय.